मंडळी, विषय कुठला पण असू शकतो. आज आपण जे बोलू राहिले ना, मला असं वाटतं की लोक बघणार नाही. माहिती मला तुम्हाला जे पाहिजे, काहीतरी फायदावाला पाहिजे, बरोबर ना शाहिद भाऊ?
शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय कोणी कुठली गोष्ट करत नाही, घेत नाही, बघत पण नाही.
पब्लिकचा बघत नाही, आणि आज जे आपण तुम्हाला सांगणार आहे, जी माहिती देणार आहे, त्याचा तुम्हाला शंभर टक्के बेनिफिट होणार आहे. कारण की घराची जरूरत जी आहे सगळ्यांना पडती आणि जागेची पण जरूरत जी आहे, गरज ती सगळ्यांना पडती. तर मंडळी, हा जो व्हिडिओ असणार आहे पुण्यामधलाच आहे आणि अगदी सुलभ हप्त्यामध्ये, अगदी चिल्लर बजेटमध्ये तुमच्यासाठी जागा बोला, घर बोला, सगळं काही आणलेलं आहे. फक्त एकच जरूरत आहे, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. संपूर्ण डिटेलमध्ये आम्ही तुम्हाला सगळं सांगणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय.
मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views real इस्टेटचा चॅनल बोलू शकतात, पण आम्ही इथं बसलेले आहे जे एजंट ब्रोकर म्हणून नाहीये. मंडळी, तुमच्यासाठी इथं आलेला आहे, थेट स्ट्रेट फॉरवर्ड विषय तुमच्या समोर ठेवणार आहे. तर कृपया करून एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण माहिती घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. काय करोडपती होत नाही आम्ही तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवलं.
आणि तुमचे पैसे जात नाही की तुम्ही माहिती घेतली किंवा नाही घेतली, पण तुला तुम्हाला भविष्यामध्ये या आमच्या माहितीचा शंभर टक्के कुठलेही खरेदी करताना, जमीन, जागा, घर कुठलेही खरेदी करताना तुम्हाला या माहितीची आवश्यकता पडणार आहे.
बिलकुल शंभर टक्के तुम्हाला फायदा, बेनिफिट भेटू शकतो. ते कसं काय? अहो, जोपर्यंत बघा, जे चकाचोनवाले जे व्हिडिओ असतात ना, फालतूगिरी असती, एक रुपयाचा रुपडल्याचा फायदा नाही त्याच्यामध्ये, ते व्हिडिओ जाऊन आपण बघतो. अहो, हे लोक करोडोचे घरं दाखवतात, करोडोचे बंगले दाखवतात, ते आपण बघत बसतो, बरोबर ना? अहो, माझा जो एक्सपिरियन्स आहे, वयाच्या बारा वर्षापासून मी या रिअल इस्टेटच्या ह्याच्यामध्ये कार्यरत आहे. वयाच्या बारा वर्षापासून आज पंचेचाळीसचं वय झालेलं आहे. टोटल माझे पस्तीस वर्ष ह्याला लाभलेलं आहे. तर काहीतरी फायद्याचं तुमच्यासाठी घेऊन येणार ना. आणि तुम्ही जाऊन बघा, एवढे आपले जे सबस्क्रायबर आहे, एवढे जुडलेले आहे, तर कशासाठी? आणि मी तुम्हाला सांगितलं ना, विषय वेगवेगळे येणार आहे या चॅनलवरती. पाठीमागचा लाईव्ह नाही बघितला असाल तर तो पण लाईव्ह तुम्ही बघू शकतात. आपल्या या चॅनलवरती वेगवेगळे तुमच्या फायद्याचे व्हिडिओ येणार आहे, तुमच्या आवडीचे, तुमच्या ऑफरचे, पुण्यामधले तुम्हाला भेटणार आहे. पण कसं काय, तुम्ही जोपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही करणार तर कसं काय येऊ शकतात, बरोबर ना शाहिद भाऊ? आज आपल्याला पण अशी गरज पडलेली आहे की लोक, भरपूर लोक आपल्याला बोलू राहिलेले की तुम्ही आम्हाला हे दाखवा, ते दाखवा, ते विषय.
पुण्याजवळ दाखवा, पुण्याच्या ह्या एरियामध्ये दाखवा, इथं घ्यायचंय घर, एवढं बजेट आहे.
हा,
पण मित्रांनो, तुम्हाला आता सर्व माहिती तर आम्ही दिलेलीच आहे आणि तुम्हालाही मार्केटची माहिती असणार आहे. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तर शंभर टक्के तुम्हाला माहिती असणार आहे की पूर्ण नवीन प्लॉट कुठेच तुम्हाला पुण्यामध्ये भेटणार नाही. सर्व जे काय आहे ते रिसेलचे प्लॉट तुम्हाला भेटणार आहेत आणि रिसेलचे,
आणि शिवाय शिवाय वाघोलीपर्यंत जाणार ना तुम्ही, वाघोलीला पण खरेदी खतला जाणार ना, तिकडं खरेदी खत होऊ शकत नाही, पॉवर ऑफ अटर्नी आहे. प्लस तिकडं पाण्याचा प्रॉब्लेम, घर बांधता वेळीच तुम्हाला टँकरचा उपयोग करायला लागणार आहे. एक माणूस किती वेळा टँकर मध्ये पाणी घेणार आहे, विचार करू शकतात. अहो एवढा प्रश्न आहे पाण्याचा की बाबा बाबा बोल बोलायलाच
आणि त्यात आता उन्हाळ्यात तर अजून परेशानी झालेली आहेत. भरपूर लोकांचे रिक्वायरमेंट आहे की तिथं विकायचं आहे, एक गुंठ्यामधलं घर बनवलेलं आहे, जागा आहे, पण रे खरेदी खत बंद असल्यामुळं फक्त तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीने खरेदी करता येणार आहे. जर त्याची तयारी असेल तर आम्ही तुम्हाला ते पण प्लॉट दाखवायला तयार आहे. पण तुम्हाला आवर्जून आम्ही जे सांगतो की थोडं लांब चला, तिथं आपल्याला सातबारा भेटणार आहे, खरेदी खत भेटणार, संमतीपत्र भेटणार, भविष्यामध्ये तुम्ही तिथं घर बांधू शकता, पाणी आहे, एम I D C आहे, हायवे जवळ आहे, ह्या सर्व गोष्टी आहेत. तिथं मार्केट आहे, हॉस्पिटल्स आहे, सर्व जे सिटीमध्ये आहे ते तिथं पण आहे, फक्त थोडंसं लांब आहे. विचार करा की पुण्यामधून जर बस पीएमटी आपली ते आपल्या प्लॉट पर्यंत जात असेल तर तो प्लॉट लांब आहे का?
बिलकुल बिलकुल लांब नाही. अहो मेट्रो ट्रेन पण धावणार आहे तिकडून, मेट्रो स्टेशन तिकडे येणार आहे हायवे पासून एकच किलोमीटर. आणि बोलता बोलता तिथं वीस हजार रुपये सुद्धा वाढलेला आहे, म्हणजे पाच लाख तीस हजाराचा प्लॉट झालेला आहे. अहो सुलभ हप्ता फिफ्टी पर्सेंटच आहे विना व्याजाचा. आणि हे प्लॉट पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. पुणे पुणे नगर रोड वाघोली पासून वाघोली पासून भीमा कोरेगाव आणि वीस किलोमीटर अंतरावर.
वीस किलोमीटर
मंडळी, मी ज्या ऑफिसमध्ये बसलेला आहे कदाचित तुम्हाला आजूबाजूचा आवाज येत नसेल नसेल पण मी झोपडपट्टी परिसरामध्ये आहे. पण आपल्याला आज संधी आहे की आपण हा बिलकुल आणि झोपडपट्टीतून निघायची, तर तुम्ही निघायला तयार नाही का?
की स्वतःच्या बंगल्यामध्ये राहायला जाण्याची, बनवण्याची,
बोला, कुठपर्यंत आपण झोपडपट्टीमध्ये बघणार? पंधरा वीस पन्नास लाखापर्यंत. आणि झोपडपट्टीमध्ये कर्ज मंजुरी पण होत नाही, बँका देत नाही कर्ज, आपल्याला ते प्रायव्हेट फायनान्स घ्यायला लागतो, व्याज द्यायला लागतो.
व्याज द्यावं लागणार.
विचार करण्यासारख्या गोष्टी आहे. पण आज आपण या कासारी फाट्याला इन्व्हेस्टमेंट फक्त पाच लाख पन्नास हजाराचा हा प्लॉट आहे, एक हजार स्क्वेअर फीट.
एक हजार स्क्वेअर फूट
तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचे असेल किंवा व्हिजिट करायचे असेल किंवा तुम्हाला हे जे फोटो व्हिडिओ पाहिजे असेल, लेआउट
लेआउट बघायचे आहे, सात बारा पाहिजे नसेल, सर्च रिपोर्ट पाहिजे नसेल, झोन सर्टिफिकेट पाहिजे नसेल, डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला कुठलीही गोष्ट पाहिजे नसेल मेसेज करा.
करा, मेसेज करा, मेसेज करा. पाच लाख पन्नास हजार कासारे फाट्याचे प्लॉट.
आणि चार लाख तीस हजार हायवे पासून तीन किलोमीटर, त्याच्यामध्ये तर तुम्हाला फक्त एकच लाख रुपये भरायचे.
हा बिलकुल बिलकुल. आणि नंबर घ्या, द्या नंबर शाहिद भाऊ,
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three या नंबरवर मेसेज करा.
किंवा तुम्ही मला संपर्क करू शकता nine zero two eight seven five zero four double nine हा नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. व्हॉट्सअप नंबरवरती पाच लाख पन्नास हजार किंवा चार लाख तीस हजार हे मेसेज करा आणि कमाल बघा आणि भविष्याचा शंभर टक्के बेनिफिट, बेनिफिट म्हणजे डबल ट्रिपल तुम्हाला फायदा भेटल्याशिवाय राहणार नाही.
तीस हजार. काही सगळ्या लोकांना माहिती आहे, वाघोलीमध्ये पन्नास हजार रुपये गुंठ्यांनी जागा भेटत होती, पाच हजार रुपये ई एम I वर, पण तिथं फक्त खरेदी खत करून दिलं जात होतं, संमती पत्र दिलं जात नव्हतं. त्याच्यामुळे भरपूर लोक खरेदी खत घेऊन आजही फिरतात, पण त्यांना संमती पत्र हे भेटलेलं नाहीये, कारण की ती ग्रुप खरेदी झाल्यामुळं अकरा लोक एक आजूबाजूला पसरली तर ते पुन्हा एकत्र येण्यासाठी खूप वर्षानुवर्ष वाया जातात आणि आपण तिथं डेव्हलपमेंट करू शकत नाही, बांधकाम करू शकत नाही, लाईट मीटर घेऊ शकत नाही, ग्रामपंचायतला नोंद करू शकत नाही. जर एवढे सारे प्रॉब्लेम्स आहे तर ते तुमचे पैसे पाण्यात मध्ये गेल्यासारखे आहे का नाही?
बिलकुल बिलकुल. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. बघा, आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळ्या जे सवलती आहे, जे काय तुमच्यासाठी फायदा असणार आहे, हा
झिरो टक्के व्याज दराने तुम्हाला ई एम I भरायचा आहे, कुठल्याही प्रकारचं व्याज लागणार नाहीये. एक लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे, चार लाख तीस ला, पाच लाख पन्नास ला पन्नास टक्के डाऊन पेमेंट करायचं आहे. तेवढी तयारी ठेवून तुम्ही शंभर टक्के जागा खरेदी करू शकता, त्याचे मालक बनवू शकता, डेव्हलपमेंट करू शकता, लाईट, पाणी, रस्ता या सर्व गोष्टी तुम्हाला भेटतात.
बिलकुल. मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. पण अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, शेअर पण करा.
शेअर करा.
पण विसरू नका की आपल्याला निघायचं आहे झोपडपट्टीतून, गर्दीतून, बिलकुल.
झोपडपट्टीतून, गर्दीतून, प्रदूषणातून.
आणि आपण गरीब नाहीये, आपल्याकडे आहे पैसा, पण आपलं डोक्यामध्ये जे आहे ना आजूबाजूच्या लोकांनी, नातेवाईकांनी, ते आपल्याला गरीबच ठेवायचं म्हणून त्यांनी इथंच आपल्याला सांगितलेलं आहे की इथं घ्या, इथं घ्या, निघा. आता मी एवढं बोलणार आहे आणि हे बोलून आपले हे दोन चार काय शब्द आहे ते संपवणार आहे. भेटू आपण आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.